लक्ष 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 लक्ष.
आद्य गुरु शंकराचार्य जयंतीनिमित्त शिवधाम येथे दशनाम गोसावी समाजातर्फे भव्य कार्यक्रम संपन्न. नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाज संस्थेच्या वतीनं वैशाख शुद्ध पंचमी निमित्त आद्य गुरु श्री शंकराचार्य यांच्या जयंतीनिमित्त शिवधाम पंचवटी येथे विशेष कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव गोसावी, राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर डी. के. गोसावी, रणजित गोसावी, दादाभाऊ गोसावी, संस्थेचे सरचिटणीस दत्तागिरी गोसावी, सिडको अध्यक्ष रामगिरी गोसावी तसेच महिला संघटनेच्या प्रतिभा गोसावी, शारदा गोसावी, लता गोसावी यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर भगवान शंकर व आद्य गुरु शंकराचार्य यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रमुख वक्त्यांनी श्री केशव गोसावी, डॉक्टर डी. के. गोसावी, निर्मला गोसावी व अनुप गोसावी यांनी शंकराचार्य यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे संस्थापक गोविंदगिरी गोसावी यांच्या उपस्थितीत पूजाविधी पार पडला. यानंतर महाआरती करण्यात आली व नंतर उपस्थित भाविकांना सार्वजनिक प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर धनराज गोस्वामी यांनी केलं. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवाजी गोसावी यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी संस्थेचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी व समाजातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सामाजिक ऐक्य, संस्कृती जपण्याचे व आध्यात्मिक जागृतीचे सुंदर उदाहरण निर्माण केलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.